त्रिपुरारी पौर्णिमाबद्दल माहिती. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा, ज्याला देव दिवाळी असंही म्हटले जाते. या दिवसांचे अत्यंत महत्त्व आहे. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला देव दिवाळी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि शंकराची पूजा करण्याचे महत्त्व आहे. चला तर मग पाहूयात त्रिपुरारी पौर्णिमा नक्की केव्हा आहे, या दिवशी कशी करावी पूजा आणि पौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ चार नोव्हेंबर रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी समाप्ती पाच नोव्हेंबर रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांना मिनिटांनी आहे. उदयतिथी तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येईल. त्रिपुरारी पौर्णिमा शुभ मुहूर्त, स्नान मुहूर्त सकाळी चार वाजून बावीस मिनिटे ते सकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत. पौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिटे ते सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. त्रिपुरारी पौर्णिमा कथा. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे घातले. भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा पूजाविधी. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या पिंडीचा सर्वप्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्रे वाहावे व ॐ नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा. व्रत करून भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम व मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद वाटावा.